लोकसभेच्या निवडणुकांसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीकडून उमेदवार जाहीर केले जात आहेत. सध्या महायुतीच्या वतीनं Kolhapur साठी संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी खासदार धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. या दोन्ही उमेदवारांनी वारणानगरमध्ये आमदार विनय कोरे यांची भेट घेतली. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीची रणनीती काय असणार आहे, प्रचाराची दिशा कशी असेल याबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. लोकसभेचे उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि खासदार धैर्यशील माने यांनी वारणानगरमध्ये आमदार विनय कोरे यांची भेट घेतली. आपल्या उमेदवारीमध्ये आमदार कोरे यांचाही मोठा वाटा आहे, त्यामुळे त्यांचे आभार मानण्यासाठी त्यांच्या कार्यालयात आल्याचं संजय मंडलिक यांनी सांगितलं.
शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, आर पी आय, त्याचबरोबर जनस्वराज्य ह्या सगळ्या पक्षांची युती आहे. जनस्वराज्य पक्षाचे नेते आमचे मित्र विनय कोरे साहेब या पक्षाचं नेतृत्व करतात, महायुतीतले एक प्रमुख घटक आहेत आणि उमेदवारी दिल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करायला आलो. विशेषतः Kolhapur च्या जागेसंदर्भात अनेक चर्चा असताना विनय कोरे साहेबांनी निर्णायक भूमिका घेतली आणि मला उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करायला मिळालो.
तर महायुतीची रणनीती ठरवण्यासाठी आमदार कोरे यांना भेटल्याचं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं.
माझी उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यापासून सावकर साहेब बाहेरगावी होते. आज मी असेन, संजय दादा असेल, आम्ही दोन्ही उमेदवार जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदा सावकर साहेबांना भेटलो. एक मोठी ताकद ह्या सगळ्या पंचक्रोशीमध्ये आणि सामाजिक विषयांची जाण असणारं नेतृत्व म्हणून त्यांची राज्यभर ख्याती आहे. आज त्यांची भेट घेतल्यानंतर आमच्या निवडणुकीची दिशा कशी असावी याच्याही बाबतीत या ठिकाणी चर्चा झाल्या आणि महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांनी आधीच ज्यावेळी माझी उमेदवारी जाहीर व्हायची होती त्यांनी त्यांची भूमिका आधी स्पष्टपणे सांगितली होती की जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्याच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा भूमिका आणि निर्णय आदरणीय सावकर साहेबांनी घेतला होता. आणि त्या अनुषंगिक आज मी त्यांनी भेटल्यानंतर भेटल्यानंतर पुढची रणनीती कशी असावी, काय करावं याच्या बाबतीतली चर्चा त्या ठिकाणी सावकर साहेबांच्या झाली.